<laughs> काम करते की लुती बावी काय ना तू ना तू ना तू कसले कपडे दिलेत लुती बावी आतली आणि चड्डी खाली गेलो नाही म्हणून नाले बी गल्यात बांधली या. नाले आवलाय तर कधीपासून काम करायला लागला लुची भाऊ तुम्ही. तुम्ही ना तुम्ही लाज काढलात पाहिजे होता लुची भाऊ. म्हणजे एवढी मोठी थबा ही केला असाल की नुसती माणसंच माणसं मेतातल्या थबेत सुद्धा केलं गा केलं. लानावलती मोलग्यात कलू मस्तपैकी लोन काढू आणि लोन काढून लय मोठा बड्डे गौतमी पाटील बोलवायची आणि मग तिला तेज इतकं मोठं तेज घालवायचं आणि मग कसं पाटलांचा बैल गाला गाला त्यानं घातात केला याला आला. हे शंतनू पाटलांचा बैल गाला गाला त्यानं घातात केला याला आला. ए शंतनू पाटलांचा बैल आला गाला त्यानं घातात केला याला आला. आवल होती भा तुमच्या छुथालचा बड्डे, त्यामुळे आता हलक्यात नाही झाला पाहिजे. लय मोठं निवेदन गौतमी पाटील हिंदवी पाटील सगळ्या बोलवून आणू.
ए. होय रे शंतनू, किती वाजले असते रे?
हा? लुती भाऊ कमीत कमी 14-15 तरी वाजले असतील बघा.
काय?
14-15.
अरे 14-15 तुझ्या घड्याळात कुठं आल्या?
आवल होती भाऊ मी 24 तासात का द्यायला बघतो, तसलं बाला तासात तर मला जमत नाही. इंटरनॅशनल.
काय?
इंटरनॅशनल.
अगं तायडे, करतो की तुझा बर्थडे साजरा.
तायडे?
मग काय?
मी काय तायडे आहे काय?
मग कोण आहे? बर बाबा बायडे.
हा बायडे म्हण तसं म्हण की.
हा करतो तुझा बर्थडे साजरा, नको टेन्शन घेऊ.
मग जाऊ का?
जा.
बाय.
बाय. बरं शंतनू ऐक, तुला बी लय दुःख झालंय आणि मला बी लय दुःख झालंय आणि दोन्ही कामं होणं महत्वाचे आहेत. मग असं कर, मी जातो बर्थडे साजरा कराय आणि तू काकाला तेवढी खत टाकू लाग.
काय बोलताय लावलो ती भाऊ, तुमचा काका माझा काय संबंध आहे? मी जातो थ्याल्यात.
काय लाका? अरे माझा काका काय आणि तुझा काका काय, माझी केळी काय आणि तुझी केळी काय?
हा लुती भाऊ तुमची केली काय आणि माझी केली काय, तुमचा काका काय माझा काका काय, तुमची छता काय आणि माझी छता काय.
काय म्हणला?